बांधकाम व्यावसायिक संघटना नरेडको कराडचे अध्यक्ष अरविंद खबाले यांनी BSNL ऑफिसमधील अधिकाऱ्यांची अरेरावी आणि नियमांची पायमल्ली करून सामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरून सामान्य नागरिकांची माफी मागण्यासाठी भाग पडले. यावेळी राज्य प्रतिष्ठानचे सातारा जिल्हाध्यक्ष मान्य बबलू मुल्ला यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच खडसावले. तसेच कराड आर्किटेक्ट अँड इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष महेश पाटील व त्यांचे संचालक मंडळ तसेच माजी अध्यक्ष रैना कदम यांनी पण नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल खड्या शब्दात नाराजी व्यक्त केली. तसेच सातारा जिल्हा काँग्रेसच्या ज्येष्ठ अधिकारी गीतांजली थोरात व पंचायत समिती माजी अध्यक्ष विद्याताई थोरवडे यांनी महिला अधिकाऱ्यांना महिला असल्याचा गैरफायदा घेऊ नये, तसेच नियम फक्त सामान्य नागरिकांनाच नव्हे तर अधिकाऱ्यांना पण आहेत, याबद्दल त्यांना ताकीद दिली. यावेळी समाजसेवक दादासाहेब शिंगण यांनी अधिकारी माळी यांना सामान्य नागरिकांची माफी मागण्यासाठी भाग पडले. तसेच यावेळी नरेडकोचे सचिव संदीप शिंदे, प्रकाश पाटील, रविराज शिंदे, युथ प्रोसेडिंग उदय जाधव तसेच समाजसेवक शशिकांत पाटील, किशोर साळुंके, नितीन मोरे तसेच कराड इंजिनियर असोसिएशनचे संचालक मिलिंद पाटील, राजेंद्र जाधव, श्रीकांत देसाई तसेच समाजातील जागरूक नागरिक म्हणून ॲडव्होकेट श्रीकांत चावडीमणी, विनायक दळवी, विजय गायकवाड, शाणू वगैरे सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
एक जण म्हणतो कार्ड घेऊन या, दुसरा म्हणतो चालत नाही. आणि तेच मॅडम काय म्हणतात की ज्यानं तुला सांगितलं त्याच्याकडे जा. म्हणजे काय चाललंय?
बर, तुम्ही जो व्यक्ती तुमच्यापाशी आला, मी म्हणतो ते आला, त्यावेळी तुम्ही नव्हता.
आला. नव्हतो, नव्हतो. हा.
तुम्ही कुठे गेला होता? त्याची हालचाल रजिस्टर मध्ये काय नोंद बीट केली?
अरे
हा, तसं अरे अजून अरे करताय.
मग तुम्हाला मला फक्त एक मिनिट, मला फक्त एक
होतोय ना, त्यांचं जर बरोबर असेल तर मग काय करायचं तुम्ही सांगा.
तुम्ही निलंबन करताय का सांगा?
तुम्ही त्यांची अडकताय.
वॉर्निंग. वॉर्निंग नको.
त्यांची बाजू घेऊन
आम्हाला लेखी पाहिजे, लेखी.
वॉर्निंग काय? वॉर्निंग म्हणजे काय?
तुमचं म्हणणं बरोबर असेल तर तुम्ही ते माणसं हाकलून द्या. हे एजन्सीला कळत नाही ना, एजन्सी काढून टाका. सामान्य लोकांना त्रास होतोय.
आपलं चांगलं पोरगं करायला.
सिंपल विषय आहे ना, मान्य करताय का नाही?
त्याला गरज आहे ती तरी काम करेल.
ज्या माणसाच्या चुकीमुळे त्रास होतोय का नाही? मग काय करायचं त्याचं? त्यांनी सांगायचं, तुम्ही नाही.
मान्य करतो, त्याच्यात मिसगाईड झाला असेल साहेब तुमच्यासाठी.
साहेब, निलंबन.
नाही नाही नाही, ऐका साहेब, ऐका.
मान्य करतो.
नाही, ऐका की साहेब, तुमची गोष्ट वेगळी आहे हो. त्याच्याकडं फोर व्हीलरचा मालक आहे, तो येतो. ऐका, आता ऐका, मी खूप जबाबदारीनं वाक्य वापरतेय. हिथंच एखादा वयस्कर माणूस गावावरनं 10 किलोमीटरच्या पेरीफेरीत आपली गाव आहे, तालुक्यावर यायला लागतं BSNLच्या ऑफिसमध्ये किंवा कुठल्याही शासकीय ऑफिसमध्ये. तो आला माणूस आणि त्याला जर ही ट्रीटमेंट आली.
आज माझ्याबरोबर इथं सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब शिंगण आहेत, काँग्रेसच्या नेत्या गीतांजलीताई थोरात आहेत, त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग असोसिएशनचे अध्यक्ष महेश पाटील आहेत, ज्येष्ठ उद्योजक आमचे रायनाथ साहेब आहेत, कदम साहेब आहेत. इथं जी लोकं जमलेली आहेत हे एका व्यावसायिक संघटना चालवतात. आज इथं शनिवारी परवा दिवशी माझ्या मोबाईलचं जे कार्ड आहे ते मोबाईलवर जो मेसेज होतो, 2Gमधून 3G, 3Gमधून 4G convert करा, यासाठी कन्वर्ट करायला आलेलो. त्याच्यामध्ये यांच्या पहिल्या अधिकाऱ्याने सांगितलं की जी जी डॉक्युमेंट पाहिजे ती घेऊन आलो. आल्यानंतर त्यांना सांगितलं की इथं होत नाही, वर जावा. वर गेल्यानंतर तिथल्या ज्या मॅडम आहेत त्यांनी सांगितलं की असं होतच नाही. म्हणजे सामान्य नागरिकाला ह्या लोकांना नियम माहीत नसतील तर टोलवाटोलीची उत्तरं देऊन तुम्ही जो नाहक त्रास देता, त्यामुळं मी थोडंसं वैतागलो होतो. त्यांना मी विचारलं की बाबा हे असं होत नसेल तर तुम्ही मला लिहून द्या, नियम असेल तर सांगा. त्यांनी नियम दाखवला नाही, लेखी लिहून द्यायला तयार नव्हते. आणि त्याच्यात भर म्हणून त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, माळीसाहेबांना फोन लावला. एखाद्या कस्टमरचा प्रॉब्लेम काय आहे तो ऐकून घेऊन त्याला समजून सांगण्यापेक्षा त्या साहेबांची भाषा एवढी अरेरावीची होती की मलाच ती दमात काढत होते. मग ही गोष्ट सामान्य नागरिक म्हणून मनाला पटली नाही, म्हणून मी कराडमध्ये त्याचा व्हिडिओ करून टाकलेला होता. परंतु दुसऱ्या दिवशी समाजातील कित्येक लोकांनी याच्याबद्दल ती मेसेज बघून, तो व्हिडिओ बघून फोन केलेला होता आणि त्या भावना समजून मग इथं आज आम्ही जे वेगवेगळ्या संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी जे सगळे जमलो आहे, याच्यामध्ये सामान्य नागरिक पण आहेत की ज्यांना ज्यांना हा त्रास ऑलरेडी झालेला होता, म्हणून आम्ही त्यांचे नियम काय आहेत किंवा त्यांना जाब विचारण्यासाठी इथं आलो होतो. त्यांना सर्व गोष्टी विचारल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की आजही त्यांच्या बोलण्यातनं असं आलं आहे की समजा जर एखादा अधिकारी बाहेर जात असेल तर आमच्या माहितीप्रमाणे जो नियम आहे की हालचाल रजिस्टर नावाची एक प्रकार असतो, त्यात नोंद करायची असते. तर ह्या अधिकाऱ्यांचं म्हणणं नाही आणि त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला तरी त्यांचं म्हणणं आहे की तोंडी सांगितलं तरी चालतं. याची आम्ही पुढे जाऊन शहानिशा करूच, परंतु सामान्य लोकांना होणाऱ्या त्रासाबद्दल आत्ताच्या त्या माळी साहेबांनी ही आमची झालेली चूक आहे हे मान्य केलेलं आहे आणि दिलगिरी व्यक्त करून इथून पुढं लोकांना सहकार्य करायचं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि ते करतीलही. माझं वैयक्तिक एक नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की काम आज माझं होतं, माझ्याबरोबर चार मित्र होते म्हणून आम्ही आलो आहे असं नाही. ही पहिली गोष्ट समजून घ्या. कुठलाही सरकारी अधिकारी त्रास देत असेल तर आपण एक दक्ष नागरिक म्हणून आपण चार चौघ लोकांना सांगा, सगळ्यांना गोळा करून त्यांना जाब विचारल्याशिवाय सरकारी अधिकारी पण वठणीवर येणार नाहीत. आणि सरकारी अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे की आम्ही लोक सामान्य नागरिक जरी असलो तरी तुम्हाला प्रमाणाच्या बाहेर किंमत देतो, तुमच्या अधिकाराची इतका रिस्पेक्ट बाळगतो आणि तुम्ही त्या रिस्पेक्टचा फेर रिस्पेक्ट न करता, आदर न करता तुम्ही त्यांना चेंडू प्रमाणाची टोलावटीची उत्तर देता. आज फक्त सामान्य नागरिक तुम्हाला जाब सांगायला, जाब विचारायला आला आहे. जशी लोकं आत्महत्या करतात तशी लोकं तुमच्या त्रासाला कंटाळून उद्या तुमच्याच अंगावर येऊ नयेत याची सर्व अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी. तुमचा आदर कायम राहील आम्हाला. तुम्हीही त्या पद्धतीनं सामान्य नागरिकांना आदर द्यावा आणि काम करावं एवढीच एक सामाजिक भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
मी गीतांजली थोरात. खरं तर 2-3 संस्थांची पदाधिकारी आहे. पदाधिकारी हा विषय थोडासा बाजूला ठेवून बोलते. हा विषय आत्ता जसं आमच्या एका कलिगनी सांगितलं की हा विषय सामान्य नागरिक म्हणून आम्ही बोलतोय.
आज ज्या वेळेला हे शासकीय यंत्रणेमध्ये काम करतात, अधिकारी म्हणून काम करतात, मुळात ह्या कार्यालयामध्ये काम करणारे व्यक्ती सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी इथं बसलेले असतात. ही पहिली गोष्ट आहे. शिक्षण आणि त्यांच्या बुद्धी चातुर्याने ते इथंपर्यंत पोहोचतात, त्यांना तो रिस्पेक्ट दिला जातो. पण मुळात त्यांना त्या खुर्चीवर सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी बसवलेलं असतं. जर तीच सेवा त्यांना पुरवताना ते कमी पडत असतील किंवा येणाऱ्या व्यक्तीला जर त्या पद्धतीची वागणूक देत नसतील तर त्यांना जाब विचारण्याचा अधिकार मात्र सामान्य नागरिकांना निश्चित आहे. तोच करण्यासाठी आम्ही इथं विविध संघटनांचे अधिकारी पदाधिकारी इथं आलो होतो. सामान्य नागरिक म्हणून आलो, अधिकारी पदाधिकारी म्हणून आलेलो नाही. आमच्यासारख्या लोकांना जर हा त्रास होतोय तर रोजच्या जीवनात साध्या असणाऱ्या माणसांना ह्याचा किती त्रास होत असेल ह्याचा विचार करावा. सर्व शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण त्या खुर्चीवर बसलेला आहात, आमच्या सेवेसाठी बसलेला आहात, तर त्याचा त्या पद्धतीनं उपयोग करा, दुरुपयोग करू नका, अशी कळकळीची विनंती आहे. नसेल तर आज फक्त जाब विचारण्यासाठी एका कार्यालयामध्ये लोक आली, उद्या त्याच्या पुढची पुढची पायरी ओलांडली जाईल, ती जाऊ नये असं जर आपल्या सर्वांना वाटत असेल तर त्या पद्धतीनं कराडमधले तरी निदान सर्व शासकीय अधिकारी ह्या सर्व गोष्टींचा उहापोह करतील आणि त्या पद्धतीनं सामान्य नागरिकांना वागणूक देतील अशी आशा व्यक्त करते. धन्यवाद.
Shrikant Mali, sub division engineer, Karad. तर शनिवारी असं काही एका आमच्या BSNLच्या कस्टमरबरोबर चुकीची माहिती गेल्यामुळं त्या कस्टमरला नाहक त्रास जो BSNLतर्फे झाला त्याची मी या अगोदर दिलगिरी व्यक्त केलेली आहेच. परत मी तुम्हाला आश्वासन देतो की आपल्या तालुक्यामध्ये असा परत कुठल्याही कस्टमरला त्रास होणार नाही याची मी पूर्ण ग्वाही तुम्हाला देत आहे. आणि यानंतर कोणतीही कंप्लेंट काय असेल तर माझा नंबर नोट करून घ्यावा. मी 24x7 हे मी कॉल अटेंड करत असतो कस्टमरचे आणि सर्वस्वपूर्ण सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. माझा त्या BSNLचा नंबर आहे 9420054111. कराड तालुक्यातून कुठल्याही ग्राहकाला कोणतीही सेवाबद्दल काही प्रॉब्लेम झाला तर मला 24 तासामध्ये कधीही फोन करू शकता. धन्यवाद.
हां, नमस्ते. मी आम्हाला जे नियम सांगितलेले आहेत त्या पद्धतीनंच मी काम करण्याचा कायमच प्रयत्न करते. पण चुकून माझ्याकडून त्या दिवशी जर बोलताना माझा आवाजच तसा आहे, पण जर चुकून बोलताना आवाज वाढला गेला असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत आहे. आणि आम्ही कस्टमरच्या सेवेसाठीच बसलेलो आहोत, बाकी काहीच यामध्ये गैरसमज होऊ देऊ नका. आणि आम्ही तुमची पूर्ण, तुम्ही आलात तरच आम्ही तुम्हाला मदत, म्हणजे तुमच्यावरच आमचं डिपेंड आहे हे लक्षात घ्या. तुम्ही कस्टमर आमच्यासाठी देव आहात.